नमस्कार शेतकरी बंधू खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये बार्शी तालुक्यामध्ये एक लाख एक हजार क्षेत्रावर आपल्याकडे खरीप पिकाची पेरणी झाली होती यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन पिकाची आपल्याकडे एकोणनव्वद हजार हेक्टरवर पेरणी झाली आहे त्याच्या पाठोपाठ आपल्याकडे उडीद पिकाची सात हजार तीनशे हेक्टरवर पाठोपाठ आपल्याकडे तुरीची चार हजार शंभर आणि मूग चारशे हेक्टर आणि मका एकशे ऐंशी हेक्टर अशाप्रमाणे आपल्याकडे एक लाख एक हजार हेक्टरवर आपल्याकडे पेरणी झालेली आहे जूनमध्ये आपल्याकडे दोनशे सत्तावन्न टक्के जुलैमध्ये एकशे सत्त्याऐंशी टक्के आणि ऑगस्टमध्ये पंच्याऐंशी टक्के अशाप्रमाणे आपल्याकडे सरासरी आज अखेर एकशे एकोणतीस टक्के पावसाचे आकडेवारी आहे पाऊस एकदम चांगल्या परिस्थितीमध्ये असल्यामुळे पिकं एकदम व्यवस्थित आहेत परंतु आत्ता मागच्या दोन दिवसापासून जे आपल्याकडे पाऊस पडत आहे त्यामुळे पिकं सध्या काही ठिकाणी नुकसान होत आहे तर या ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत विमा उतरवला आहे त्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवता येईल त्यांना तर याच्यामध्ये दोन तीन प्र पद्धतीने पर्याय आहे त्यांच्याकडे तर पहिला पर्याय त्यांना किसान रक्षक हेल्पलाईन नंबर आहे चौदा चारशे सत्तेचाळीस याच्या टोल फ्री क्रमांकावर आपण नंबरवर कॉल करून आपण तक्रार नोंदवू शकता दुसरं ऑप्शन आपल्याकडे क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे त्यावर देखील आपण ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवू शकतो तिसरा पर्याय आपल्याकडे जे तालुका स्तरीय विमा कंपनीचं कार्यालय आहे त्या कार्यालयात देखील आपण एक जो फॉर्म आहे विमा कंपनीने दिलेला त्या शासनाने अंतिम केलेला त्या एक फॉर्मवर आपण भरून ते एक पानाची कंपनी विमा कार्यालयात देऊ शकतात तर शेतकऱ्यांना आपल्या मोबाईल ॲपवर आप प्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करून ही तक्रार आपण देऊ शकतो पण एक करताना एक दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ती तक्रार म्हणजे बहात्तर तासामध्ये जी घटना घडलेली गट आहे समजा अतिवृष्टी आपल्याकडे चार महसूल मंडळामध्ये घडलेली आहे की नारी आगळगाव सुर्डी आणि पांगरी चार हे चार महसूल मंडळात शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवताना अतिवृष्टी किंवा एक्सेसरेन पॉल म्हणजे हे रिझन जे ऑनलाईन ॲप आहे क्रॉप इन्शुरन्स त्याच्यामध्ये अतिवृष्टी किंवा एक्सेसरेन पॉल हे निवडणं अपेक्षित आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या आता बाकीच्या सात महसूल मंडळामध्ये आपल्याकडे अतृष्टी झालेली नाही परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान असू शकतं तर या ठिकाणी मग ते नुकसान समजा त्याच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे त्या पाणी सचल्यामुळं आता सोयाब आपल्याकडे उडीद पिकाची काढणी सुरू आहे सध्या उडीद पीक काढून शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी काढून ठेवलेलं आहे त्याचं नुकसान झालेलं आहे तर अशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेले त्यामुळे त्या शेतकऱ्यांना देखील आपल्याकडे तक्रार दे नोंदवता येते व त्यांनी कारण निवडताना व्यवस्थित निवडलं पाहिजे त्याच्यामध्ये इनंडेशन ऑप्शन आहे जेणेकरून तो निवडला पाहिजे आपण बाकीचे शेतकरी आपल्याकडे आप त्या ॲपमध्ये साधारणपणे एक दहा ते पंधरा वेगवेगळी कारणं आहेत परंतु ते जर वेगळी कारणं निवडली तर विमा कंपनी ते दावे नाकारते आणि भविष्यात शेतकऱ्याला त्यापासून वंचित राहावं लागतं आणि त्या क्रॉप इन्शुरन्स ॲप एकदम व्यवस्थित आपल्याला म्हणजे एकदम साधं सोपं आणि वापरण्यासाठी आहे त्यामध्ये तुम्ही ॲप डाउनलोड केल्यानंतर कंटिन्यू ॲज अ गेस्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे त्याच्यामध्ये क्रॉप लॉस वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओ टी पी आणि ओ टी पी आल्यानंतर तुमचा पॉलिसी नंबर पण कुठे तुम्ही उतरवला उतरावला सी एस सेंट्रल बँक असेल किंवा शेतकऱ्यांनी वय कुठे त्या फार्मर ऑनलाईन असं निवडलं असेल तर त्या ठिकाणी क्लिक करून तुमचा ॲप्लिकेशन आय डी टाकला की तुम्हाला तुमचा ज्या ज्या पिकासाठी तुम्ही विमा उतरवलेला आहे ते पूर्ण पिकं तुम्हाला दिसतात मग तुमचं समजा उडीद पिकाचं नुकसान झालेलं आहे तर तुम्हाला उडीद पिकाच्या त्या पॉलिसीला क्लिक करायचं आहे ती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण फॉर्म ओपन होईल आणि त्या फॉर्मवर तुम्हाला टाईप ऑफ इन्शुरन्स म्हणजे कशामुळे नुकसान झालं आहे ते तुम्हाला दिसेल तर तिथं आपल्याला एक्सेस रेनफॉल असेल किंवा इरंडेशन असेल किंवा आणखी काही इतर कारण असतील फ्लड असेल आता आपल्याकडे नदी आता भोगावती किंवा या नदीच्या कडेला आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे फ्लडसुद्धा आपण तिथे नुकसान हे निवडू शकतो तर ते कारण निवडायचं आहे इन्सिडन्स कधी घडला तर तिथं डेट ऑफ इन्सिडन्स आहे की आता अतिवृष्टी झाली तर आपल्याकडे दोन सप्टेंबरला झालेली आहे मग दोन सप्टेंबर तिथं कारण टाकायचं आहे त्याच्यानंतर स्टेट ऑफ क्रॉप आहे की तुमचं सध्या पीक कसं आहे उभे स्टँडिंग क्रॉप आहे किंवा हार्वेस्ट केलेलं आहे किंवा किंवा कट अँड स्प्रेड आपण आता सो उडीद पीक आहे सोयाबीन आहे तर सोयाबीन आपलं स्टँडिंग परिस्थितीमध्ये त्याच्यामुळे तुम्हाला स्टँडिंग ऑप्शन निवडावं लागेल हार्वेस्टेड म्हणजे सोयाबीन उडीद असेल किंवा इतर कोणतं पीक असेल तर तुमचं काढून ठेवलेलं असेल कट अँड स्प्रेड आहे ऑप्शन हे तीन ऑप्शन आहे तिन्ही पैकी एक निवडायचं आहे त्याच्यानंतर पुढचं त्याला आपल्याला टाकायचं टक्केवारी त्या जी पीक आहे त्याचं तुम्हाला नुकसान किती आहे समजा एखाद्या शेतकऱ्याचं सत्तर टक्के असेल ऐंशी टक्के असेल नव्वद टक्के असेल ते टक्केवारी टाकायचे आहे आणि आपल्याला फोटो काढायचा आहे ज्या शेत ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ज्या शेतामध्ये त्या ठिकाणी जाऊन आपल्याला फोटो काढायचा आहे शॉर्ट व्हिडिओ काढायचा आणि तो अपलोड करून सबमिट करायचा आहे सबमिट केल्यानंतर आपल्याला डॉकेट आय डी मिळतो तो डॉकेट आय डी जतन करून ठेवायचा आहे तो मेसेज देखील आपल्याला येतो तो आय डी आपल्याला भविष्यात कोणते म्हणजे आपले त्या दावा जो आपण क्लेम केलेला आहे इंटिमेशन दिलेला आहे ऑनलाईन पद्धतीने त्याची काय परिस्थिती आहे विमा पंचनामा झाला किंवा काय झालं त्याच्या बाबतीत आपल्याला भविष्यात ते उपयोग पडतो त्यामुळे डॉकेडायटी शेतकऱ्यांनी जतन करून ठेवायचं आहे महत्त्वाच्या ज्यामध्ये की तक्रार नोंदवत होत असताना सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी योग्य ते कारण तो वेळ म्हणजे दिनांक आणि बहात्तर तासाच्या आतमध्ये आपल्याला देणं अपेक्षित आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्या पोर्टलचा क्रॉप इन्शुरन्स ॲपचा वापर करून तक्रार नोंदवून आपल्याला याचा लाभ घेऊ शकतो धन्यवाद